द्या चल.
कोणच आहे ना.
तिला आता दोन दोन आणून ठेवायचे होते ना.
त्याच्यात डाळे आणली होती एवढे काय झालं पुढं.
नाही नाही, ते नाही, झाडा लागेल, झाड लागेल झाड.
नाही, पाण्यापर्यंत पोहोचलं पाहिजे ना.
हो वा, अजून पाच दोन चार
गाडी कुठे लागली?
खाली जाते ना,
नाही नाही, खाली यायची काही गरज नाही.
तुझी गाडी कुठे?
गरज नाही ना.
ही डावी नाही चालणार.
नाडा चालत मग तळापर्यंत गेली पाहिजे दोन्ही दोन पदर.
धर माझी गाडी घेऊन इकडून कोपऱ्यावर अशी इकडे. रोजची लावती तिथंच आहे.
आपल्याला परत घरी जावं लागेल.
त्याच्या बरोबर तिथं जाते पण ते.
देखो रे सोनी,
मोठे फोटो आहे ना, शूटिंग काढेल ते.
तो अंधारात धरला होता तो.
नाही, तुम्ही वजन जास्त आहे,
जरा या बाय, हे बाय,
तुला वडता वडता ना.
जा तिकडे, जा तिकडे, बरोबर
हा हा
देखला कुठे
त्याच्या तोंडात जाईन.
हा
जा तिकडे,
ते गेले
हा, जा तिकडे.
जा तिकडे.
दाजी तुमचं तोंड सोडा खाली.
हा बस, सोडा.
हा, नाही, तुम्ही वडा, तुम्ही सोडा दिले.
हा हा, सोडा आता,
सोडा
सोडा
सोडा खाली,
सोडा,
सोडा,
सोडा खाली,
तिकडे लावून धरा तुम्ही,
तिकडे तिकडे लावून द्या ना तिकडे.
सोडा,
तिकडं वडा तुम्ही.
मोडून मोडून धरा.
हा सोडा खाली, सोडा आता.
सोडा खाली थोडा अजून.
सोडा
तिकडे गेले पार. बाळदाजी इकडे ये, तुमच्या पशी घ्या तिकडे. नाही तुम्ही काल जाते तर पडायला,
ओके.
तुम्ही नका
तो मोबाईल आहे
तुम्ही काय जात?
ना तिकडे.
खिशामध्ये वरती,
तुम्ही वर वाचे दावा इकडे वर घ्यावा लागेल. घ्या इकडे अजून.
नाही नाही, ते बरोबर होते ना.
नाही नाही, बरोबर ते कठाळी जाईल ना. सोडा खाली.
दाजी सोडा खाली तुम्ही दाव
हा, पाण्यात राहिली पाहिजे ती.
हा सोडा, तुम्ही थोडंसं इकडे घ्या उडून, तुमच्याकडे ओढा.
कुठं?
त्या बाजूला.
तिकडं वडा आता तुम्ही डायरेक्ट तिकडं वडा तुमच्याकडे.
खेटवा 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 ते.
वडा आता, वडा तिकडं, खाली सोडा, खाली सोडा,
दाजी सोडा तुम्ही खाली. खाली सोडा तुम्ही.
सोडा सोडा तुम्ही खाली, तुम्ही तुम्ही तुम्ही.
सोडा
दाजी सोडा.
हा सोडली.
तुम्ही वडा.
हा सोडा. आपण त्याला हे करायचं बरं का. येईल येईल येईल. नाही नाही नाही, अशी अशी राहू दे, येईल तो बरोबर.
कोण गेलं शकरा
बाळू मामा, बाळू मामा.
सत्यम आव की आण रे एखादा. सत्यम जाऊ. फेक. हा का फेक. नक्की दिसेल का पण माझ्याकडं?
आता एवढं लांब नाही जायचं. पलटीच झालं.
थांबा थांबा थांबा.
बाळदाजी म्हणून थांबा
तिकडं वा, थोडं तिकडं वडा.
थांबा. हा पा,
हा उतरा तुम्ही, तुम्ही तुम्ही नाही, तुम्ही नाही, तुम्ही उतरा, तुम्ही तुम्ही उतरा, तुम्ही.
हा घ्या घ्या.
हा उतरा ना तुम्ही, ओढा आता, तुम्ही ओढा, तुम्ही तुम्ही ओढा.
हळूहळू बरं का, लक्ष राहू द्या फक्त.
माग सरक आहे.
वडा बाळदाजी.
थांबा, तुम्ही ओढा, तुम्ही ओढा.
थांबा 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 थांबा.
थांबा थांबा, आता नाही चकाटी तो.
ए गडबड नका करू.
इकडे यायचं बरं का, हळूहळू इकडे आणायचं बरं.
आता नाही जात तो पुढं.
हे बा.
ए यार सरक ना दादा, ए सरक ना.
उडी मारीन बरं का तो.
चला बाजूला.
उडी मारीन नाही तो बाहेर.
थांबा.
इकडे घेऊ त्याला, इथे घेऊ. थांबा थांबा. पटकन ये वय.
हा तुम्ही ओढा थोडी, तुम्ही ओढा थोडी. हा ओढली का? हां सर का आता बाजूला. हां आता तुमचं नाव सांगा मला.
थांबा बरं का.
बाहेर येऊ पहिले.
बाहेर का ना नावाले कुठे गेले?
थांबा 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 थांबा, मी सांगितल्याशिवाय नाही.
सोडा डिले डिले सोडा.
टाईट करा तुम्ही, टाईट करा.
टाईट राहू द्या तुमच्याकडे.
आता सोडा. थांबा थांबा, सोडा सोडा, थांबा, सोडा सोडा.
ये ना शूटिंग तू पाहतो काय?
हां
पहा आवाज केवढा देतो, पाहिलं का? एवढा इकडे पटकन देऊ द्या.
तू घे ना गळ्यात घाल.
तर का
कोणाच्या घरात? मला हो द्या बाजूला पहिले.
आता नाव सांगा मला. कोणाची? या ठिकाणी आलो आपण अण्णासाहेब कांगुणे आणि सायखिंडीमध्ये हा भाग मोडतो. थोड्या वेळापूर्वी आपल्याला इथून कॉल आला होता की त्यांच्या विहिरीमध्ये एक साप पडला आहे आणि एकाने फोन करून सांगितलं होतं की अजगर आहे, पण हा अजगर नाही आहे, तर हा घोणस आहे. आणि अजगर आणि घोणस याच्यामध्ये सहजासहजी सर्वसामान्यांना फरक ओळखू येत नाही, परंतु या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. आणि याच्या अंगावरती मात्र हेक्झागोनल मार्क आहेत, षटकोनी शंकरपाळ्यांसारखे आकार आहेत. हा मात्र विषारी वर्गामधला साप आहे. आणि समोर तुम्हाला दिसतंय की अशा प्रकारचे जे घोणस आहेत, हा घोणस मात्र पाण्यामध्ये फार काय राहणारा साप नाही आहे, फार थोडा वेळ हे पाण्यामध्ये राहू शकतात. तर समोर तुम्हाला दिसतंय की घोणसामध्ये ताकद भरपूर असते आणि भरपूर हवा आतमध्ये उडून घेण्याची क्षमता असते आणि अतिशय वेगाने ते आक्रमण आपल्यावरती करतात किंवा त्याच्याजवळ जर कोणी गेलं तर शिट्टीसारखा आवाज करतात, अतिशय वेगाने आक्रमण करतात. आणि हा जो घोणस आहे याचं बरोबर आपल्याला दिसतंय की विषारी सापांचं जे डोक्याचा आकार आहे त्रिकोणी असतो, ते इथं बरोबर दिसतंय आपल्याला की त्याच्या डोक्याचा पूर्णपणे त्रिकोणाकृती आकार आहे आणि त्याच्या अंगावरती तिन्ही बाजूला शंकरपाळ्यांसारखे डाग असतात आणि चुंबळ करून बसणे त्याची सवय असल्यामुळे त्याला आपण ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला तर तो गोल चुंबळीसारखा आकार करण्याचा देखील प्रयत्न करत असतो. तर समोर तुम्हाला दिसतंय की हा घोणस आहे आणि भारतामध्ये जे विषारी साप सापडतात याच्यामध्ये हा घोणस चौथ्या नंबरचा हा विषारी साप आहे. पण असं जरी असलं तर याचं जे विष आहे हे रक्तावरती परिणाम करतात, त्याच्यामुळे यांनी जर कोणाला दंश केला तर त्या ठिकाणी रक्तावरती परिणाम करत असल्यामुळे आपल्याला बाकीचे देखील काही समस्यांना सामोरं जावं लागतं. नेहमीसारखे किट वापरलं आहे आणि पाण्यामध्ये हा साप राहत नसल्यामुळे त्या ठिकाणी तो कोण कोण थकला आणि परंतु विहिरीमध्ये आपल्याला उतरायला जागा नव्हती, तर मोळीचा वापर करून आपण त्याला सुरक्षित घेतलं आहे बाहेर आणि आता किटचा वापर करून सुरक्षित आपण घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. परंतु बऱ्याचशा वेळेस मात्र पुन्हा एकदा नमूद करतोय की अजगर आणि घोणस याच्यामधला फरक सर्वसामान्यांच्या लक्षामध्ये मात्र येत नाही आणि त्याच्यामुळे अजगर समजून याच्या जवळ जाण्याचा बरेच जण प्रयत्न करतात, परंतु याला आपण सापांना ओळखायला शिकलं पाहिजे की अजगराच्या अंगावरती ब्लॉचेस असतात, मोठे डाग असतात, पण याच्या अंगावरती मात्र शंकरपाळ्यांसारखे डाग असतात. याला आपण किटचा वापर करून घेऊ, सुरक्षित ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
हरभरा
हरभरा तोडून टाकणार.
थांबा, यांना पाहू द्या बरं का ते पोरं या.
पोरं लय लांबून आली पळत पळत. पळा ए.
हरभरा पा, हरभरा पा.
ए चालला, पळा लवकर.
चला.
पाय डोक्यावर घ्या, पाय डोक्यावर घ्या प्रत्येक जण.
हालचाल नका करू कोणी, हालचाल नका करू.
ए प्रियंका, काय रे? तुमच्याच घरी आणून सोडणार तिकडे त्या बांधाला. मग आता त्यांना काय लोणचं घालायचंय का? तिकडे जाणार ते. कधी कुठं आहे?
पोराला व्यवस्थित पाहिजे.
ये रे.
मी काय टाइमपास चालला माझा.
जाणार ते बरोबर आता.
मुळीव मुळीव.
नाही, समोर हालचाल होत.
बापू, गाडी कुठं लावली माझी? गाय नाही पाडणार, गाय नाही पाडणार.
काय नाही नाही, एवढे गाड्या नाही, गाय नाही राहत.
मग बरोबर जातो.
माझ्या शेजारी उभे ते अण्णासाहेब कांगुणे आणि समोर तुम्हाला दिसतंय की सगळे बालचमू आहे आणि विहिरीमध्ये जेव्हा साप होता तेव्हा तिथे त्याला दगड मारून तर आपल्याला काही बाहेर काढायचं नव्हतं, त्याला मारायचं नव्हतं. आणि या सगळ्या बालचमूंनी बरीचशी ढेकळं गोळा केली आणि ढेकळं खाली पाण्यामध्ये टाकून टाकून त्याला शेवटी पाण्यामध्ये घेतलं होतं आपण आणि पाण्यातून एक खाली मोळी सोडून आपण त्याला सुरक्षितपणे वरती घेतलं होतं. या सगळ्यांची मदत झाली आणि यांना का त्याचे मारणं शक्य होतं, परंतु त्यांनी न मारता मात्र कॉल केला आहे आणि इथं आणून आपण त्याला सुरक्षितपणे विहिरीतून घेतलं आहे बाहेर. नंतर निसर्गामध्ये आपण त्याला सोडून देऊ. परंतु इथं तुम्ही पाहताय सगळे बालचमू की इथं विहीर आहे, बरंचसं शेतीचा परिसर आहे आणि शेतामध्ये काम करण्यासाठी लोकांना यावं लागतं. अशा प्रकारचे विषारी साप असतील तर त्यापासून आपल्याला सुरक्षितता घ्यावी लागते. ती इथं आपण सुरक्षित घेतलं आहे ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
अण्णासाहेब कांगुणे सायखिंडी यांच्या विहिरीमध्ये जो आपल्याला घोणस सापडला होता, या घोणसला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडत आहे.